Chandur railway उपविभागात बनावट सोन्याच्या गिजा प्रकरणातील आरोपीच्या शोधात पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलीस पथकाने सापळा रचला. चांदूर रेल्वे हद्दीतील सोनारा भिलटेक रस्त्यावर अंधारात उभे असलेल्या इसमाचा पोलिसांनी अचानक पाठलाग केला. या दरम्यान पोलिसांना तिघांना ताब्यात घेण्यात यश आले, तर दोघांनी पळ काढला. या कारवाईत पोलिसांनी गोविंद दुर्योधन वाघ वय 25 वर्ष बडनेरा, हेमंत रवी भुरे वय 24 वर्ष नवी वस्ती बडनेरा, प्रेम विनोद चक्रनारायण वय 19 वर्ष राहणार बडनेरा अशा तिघांना ताब्यात घेतले. तिघांची अंगझडती घेतली असता मिरची पूड, एक लोखंडी धारदार चाकू, चार दुचाकी, एक काठी, मोबाईल असा एकूण 2,10,420 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखेडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम, मुलचंद भांबूरकर, पोलीस कर्मचारी अमोल देशमुख, मंगेश लकडे, सचिन मसांगे, दिनेश कनोजिया, चालक प्रज्वल राऊत यांनी केली.